नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील, माहिती अधिकारी कार्यकर्ता. विरार वाहतूक नियंत्रण विभागातील जो प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, तो भ्रष्टाचार मी जनतेसमोर आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्यासमोर आणायचा मी प्रयत्न करत आहे. तर विरार वाहतूक विभागातून मी काही माहिती अधिकारात माहिती मागवली होती. त्या माहितीतून असं निदर्शनास आलेलं आहे की विरार वाहतूक विभागामध्ये जे भरत मुंडे हे लोकसेवक होते, त्यांनी 2021 ते 2024 या कालावधीमध्ये जी वाहनं जप्त केली त्यांनी, ती वाहनं मुळात विरार वाहतूक शाखेकडे जमा केलेलीच नाहीये. मग ती वाहनं गेली कुठे? मग त्या वाहनांचं यांनी परस्पर विल्हेवाट लावली की लाच स्वरूपात पैसे खाऊन त्यांनी ती वाहनं सोडली? हा प्रश्न किंवा या प्रश्नाचं उत्तर ते खरं म्हटलं तर त्यांच्याकडूनच मिळेल. जेव्हा हे माझ्या निदर्शनास आलं, अनेक वाहनं त्यांनी जप्त केलेली आहेत, पण ती वाहनं गोडाऊनला जमा केलेलीच नाही, शासनाच्या ताब्यात नाहीच आहेत. त्या संदर्भात त्याबाबत मी अनेक गोडाऊनला जाऊन मी भेटी दिल्या. तिथे असं निदर्शनास आलं की तिथे ती वाहने आहे नाही आहेत. त्यानंतर मी 8 ऑगस्ट 2025 पासून ते आतापर्यंत 6 पत्रव्यवहार केलेले आहेत आणि त्या 6 पत्रव्यवहारावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. आणि ज्या वेळेला मी 8 ऑगस्टला तक्रार केली, त्या तक्रारीच्या धास्तीने ते भरत मुंडे यांनी, पूर्वी भरत मुंडे विरार वाहतूक शाखेत होते, विरार वाहतूक शाखेमध्ये त्यांनी वाहनं जप्त केली, पण त्यांची बदली ही 2025 मध्ये चिंचोटी वाहतूक विभागामध्ये झाली होती. आणि जेव्हा मी त्या जप्त केलेली वाहनं विरारमध्ये आढळून आली नाही, त्या संदर्भात मी मीरा भाईंदर आयुक्त साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्या तक्रारीच्या धास्तीने आणि पुरावे मिटवण्यासाठी त्यांनी चिंचोटी वाहतूक विभागातून त्यांच्या पदाचा अधिकारांचा गैरवापर करून, ई चलन मशीनचा गैरवापर करून त्यांनी विरार वाहतूक विभागातील जी ऑनलाईन रेकॉर्डमध्ये जप्त वाहनं दाखवत आहेत ती वाहनं संपूर्ण रिलीज करायचं खोटं रेकॉर्ड त्यांनी तयार केलेला आहे. हे रेकॉर्ड करणं, रेकॉर्डमध्ये फेरफार करणं म्हणजे एक गुन्हेगारीचं स्वरूप आहे. ते गुन्हेगारीचं कृत्य केलेलं आहे मुळात त्यांनी. त्यांच्यावरती खरं म्हटलं तर बडतर्फची कारवाई झाली पाहिजे, संपूर्ण सखोल चौकशी होऊन त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून मीरा भाईंदरचे आयुक्त निकेत कौशिक साहेब यांना पण विनंती करतो, तसेच महाराष्ट्र शासनाचे वरिष्ठ अधिकारी तसेच मुख्यमंत्री यांना सुद्धा मी याद्वारे विनंती करतो की लवकरात लवकर या भरत मुंडेची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांच्यावरती कार्यवाही करावी. तसंच त्यांचे वरिष्ठ अधिकारी जे होते इथे संदीप यादव यांची पण जबाबदारी तितकीच होती की भरत मुंडे हे काम करत असताना ते वाहनं कुठे जमा करतात, कोणत्या पद्धतीने काम करतात, ते याबाबत त्यांच्यावरती देखरेख करणं आणि त्याच्यावरती लक्ष ठेवणं आणि ती जप्त केलेली वाहनं गोडाऊनला आहेत की नाहीत, ही जबाबदारी होतीच त्यांची. पण मुळात म्हणजे त्यांनी ती जबाबदारी पण पार पाडलेली नाही आहे. त्यांनी पण कर्तव्यात कसूर केलेली आहे. त्यामुळे संदीप यादव हे पोलीस उपनिरीक्षक आहेत, यांची पण सखोल चौकशी होऊन त्यांच्यावरती पण सुद्धा कारवाई झाली पाहिजे.